Hello everyone, we love fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. साडी किंवा लेहंग्यासह एक कंप्लीट ब्लाऊज तुमचा लुक आणखीन सुंदर बनवू शकतो. हल्ली साडी इतकंच ब्लाऊजला देखील खूप महत्त्व दिले जाते. तुम्हाला साड्यांबरोबर ब्लाऊजचे देखील वेगवेगळे प्रकार बघायला मिळतील, जो तुमचा लुक खूप सुंदर आणि एक कंप्लीट करू शकतात. आज आपण मॉडर्न टचसाठी कोणते सुंदर ब्लाऊज स्टाईल करू शकतो हे बघणार आहोत. तसे तर खूप सुंदर सुंदर ब्लाउजेस मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, ते तुम्ही स्टाईल करू शकता. मग साडी प्लेन असू दे किंवा डिझायनर, पण एक परफेक्ट ब्लाऊज पूर्ण लुक तुमचा बदलून जातो. एम्ब्रॉयडरी ब्लाऊज, तुम्ही या एम्ब्रॉयडरी वर्क असलेल्या ब्लाऊजची निवड करू शकता. या ब्लाऊजवर खूप सुंदर असं भरतकाम केलं गेलेलं आहे. असे ब्लाऊज तुम्हाला मॉडर्न आणि क्लासिक टच देतील. हे ब्लाऊज तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही ठिकाणी सहजपणे मिळतील. या प्रकारचा ब्लाऊज तुम्ही शिवून देखील घेऊ शकता. जरी वर्क, थ्रेड वर्क असे वेगवेगळे वर्क केलेली एम्ब्रॉयडरी आहे, तर ती खूप सुंदर दिसते आणि यामध्ये वेगवेगळे कलर्स सुद्धा असतात, त्यामुळे तुम्ही अगदी तुमच्या आउटफिटला मॅचिंग देखील करून घालू शकता. त्यानंतर आहे पफ ब्लाऊज. पूर्वीच्या काळी पफ ब्लाऊजची खूप फॅशन होती, आता पुन्हा ही फॅशन खूप ट्रेंडमध्ये आहे. मॉडर्न आणि क्लासी लुकसाठी तुम्ही अशा ब्लाऊजची निवड करू शकता. हे ब्लाऊज पफ स्लीव्हजमध्ये येतात. या प्रकारच्या ब्लाऊजमध्ये तुमचा लुक खूप सुंदर दिसेल. असे ब्लाऊज तुम्हाला आता सगळीकडे मिळतील. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे ब्लाऊज ट्राय करू शकता, चूज करू शकता. मॉडर्न टच हवं असेल तर तुम्हाला नेट ब्लाऊज हा एक चांगला ऑप्शन आहे. जर तुम्हाला कोणत्या पार्टी किंवा इव्हेंटला जायचं असेल तर हा नेट स्लीव्ह ब्लाऊज चांगला आहे. हा ब्लाऊज जाळीपासून बनवलेला आहे आणि गोल गळ्यातील डिझाईनमध्ये येतो. या प्रकारच्या ब्लाऊजमुळे तुमचा लुक खूप मॉडर्न आणि सुंदर दिसेल. यामध्ये शिअर फॅब्रिक तसेच नेट फॅब्रिकचा उपयोग केलेला असतो. तुम्ही हा ब्लाऊज कोणत्याही डार्क रंगाच्या साडीवरती स्टाईल करू शकता. आता इथे मी काही ब्लाऊजचे पर्याय तुमच्यासाठी सुचवलेले होते, ते तुम्ही तुमच्या साडीप्रमाणे त्याची निवड करू शकता. सिंपल साडीवर स्टायलिश ब्लाऊज खूप सुंदर दिसतो, त्यामुळे जर साडी सिंपल असेल तर त्यावरती असे डिझायनर ब्लाउजेस तुम्ही तयार करून घ्या. ब्लाऊजप्रमाणे ज्वेलरीचीही निवड करू शकता. सुंदर सुंदर ज्वेलरी घाला. क्लासी, स्टायलिश आणि ट्रेंडी दिसायचं असेल तर या ब्लाऊजची निवड तुम्ही तुमच्या लेहंग्यासाठी किंवा साडीवरती घालण्यासाठी नक्कीच करू शकता. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पण नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then take care, bye.